हॅलो, नमस्ते.
नमस्ते.
हा, काय चाललंय? काय अडचण आहे सांगा मला, मी करतो तुम्हाला मदत.
काय साहेब, आतापासून कोणी मदत केली नाही मला. आता तुम्ही कवा करता कवा नाही.
कुठलं राहिले, कुठलं आहे, काय त्यांना राहिले?
माझे दोन लेकरं आहेत, नातू आणि नात, नात आहे आणि एक नातू आहे. त्याच्या शिक्षणाचा खर्च मला जोखना झाला आहे म्हणून, आणि शेतीमध्ये शिल्लक काहीच राहणार झालंय मला, जिथल्या तिथं जिरून चाललंय, म्हणून मी स्वतः हे करतोय.
किती किती राहिले?
हं. काय म्हणलो की मला ऐकू आलं नाही.
कर्ज किती आहे तुमचं?
कर्ज 40,000 आहे अंजीमन, फक्त अंजीमन.
पाठवून आणि खात बी काय लागते ते व्यवस्था करतो विषय.
हां.
हा, मग हो.
त्यांना बोला म्हणा.
मी काय करतो, 40,000 रुपये तुम्हाला माणूस येईल.
हां. हां.
कुठं भरायचे ते तुम्ही सांगा, तिथे भरून घेऊन आणि खात बी काय लागते ते सांगेल.
हां. हां.
मी करून देतो, पाठवून देतो मी.
घरच्यांना बोला म्हणा.
हो का, हो का, हे बोला.
मला सांगायचं आहे मामा.
बोल.
हा?
साहेब, तसं नाही साहेब, आता आमची वय झालेली हाय, हो काय आता आम्हाला काम होईना. उग तेवढं हे करून लेकर आहेत आमचे, पोराला काही नोकरी नाही. आता किती दिवस जीव घेऊन वळणार आहो? तुम्ही आम्हाला मदत पूर्ण करावं लागतंय बघा साहेब, तसं नाही. हो का, आता आम्हाला बी काही होईना गेले की बराशी काढलो, हिरी काढलो, खांद्यावर जू घेतलो, कुठवर करावं आता आम्ही? काहीच होईना गेले आमच्यानं.
काय पोरं काय शिकतात?
पोरग काय करणार हो का, पोरग पुण्याला हाय.
बरं. मला
पुण्याला हाय, काय उग काम करतय.
काय आता तुमचं काही कर्ज आहे ना, सांगितले आता आम्हाला तुम्हाला.
हा.
ते पैसे पाठवून देतो, भरून घ्या आणि खात बीत काय लागतं ते ते आणून पाठवून देतो मी तुम्हाला.
द्या ते पाठवून, लेकराचं काय, लेकराचं बघा की.
कर्ज माफ करा तेवढं.
हो हो, नाही नाही, भरून टाकू ना.
ते कर्ज माफ करा बरे, आमचे दोन लेकर आहेत, तेवढं आम्हाला बी शिकावं वाटलं लेकर.
बरं बरं, बघू आपण.
आणि आमचं बी बघा जरा.
हा, मी बघतो. हा.
हा.